Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास कळवणच्या दिशेनं जिरवाडा मार्गे गुजरात राज्यात बॉयलर कोंबड्या घेऊन जाणारा आयसर ट्रक क्रमांक जी जे तीस टी त्र्याहत्तर त्र्याऐंशी या वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने कनाशी परिसरातील करमाळा फाट्यानजीक रस्त्याच्या पुलावरून साईडला आयसर ट्रक हा फेकला गेला. या ट्रकमध्ये सुमारे अकराशे बॉयलर कोंबड्या असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. या भीषण अपघातात चालक गंभीररित्या जखमी झाला असून त्याला तातडीनं कळवण ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच ट्रकमधील बहुतांशी कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघाताची माहिती कळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ व त्यांच्या टीमनं तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केले आहे. तसेच या अपघाताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे, नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गायकवाड हे करीत आहेत. दरम्यान या अपघातस्थळी सकाळी बग्यांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश वराडे, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.